नमस्कार बालमित्रांनो, इयत्ता सातवी इतिहास व नागरिकशास्त्र यामध्ये आज आपण पाठ क्रमांक 8 आदर्श राज्यकर्ता या पाठाचा संपूर्ण स्वाध्याय पाहणार आहात. तत्पूर्वी आपण जर आपली शाळा या यूट्यूब चॅनलवर नवीन असतील तर सर्वप्रथम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आम्ही आपणासाठी नेहमीच नवनवीन व्हिडिओ घेऊन येत असतो. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. पहा संपूर्ण स्वाध्याय. प्रश्न पहिला, पाठात शोधून लिहा. 1. शिवाजी महाराजांच्या आयुष्यातील जोखमीचे प्रसंग कोणते? आता आपण या प्रश्नाचं उत्तर लिहूया. उत्तर, अफजल खान भेटीचा प्रसंग, पन्हाळ्याचा वेढा, शाहिस्तेखानावरील छापा व आग्र्यातून करून घेतलेली सुटका हे सर्व प्रसंग शिवाजी महाराजांच्या आयुष्यातील जोखमीचे प्रसंग होते. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 2, शिवाजी महाराजांच्या आग्रा सुटकेप्रसंगी जोखीम पत्करणारे कोण? आता आपण या प्रश्नाचं उत्तर लिहूया. उत्तर, शिवाजी महाराजांच्या आग्रा सुटकेप्रसंगी मोठी जोखीम पत्करणारे हिरोजी फर्जंद आणि मदारी मेहतर हे होते. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 3, रोहिड खोऱ्याच्या देशमुखास शिवाजी महाराजांनी कोणती ताकीद दिली? आता आपण याचं उत्तर लिहा. उत्तर, रोहिड खोऱ्याच्या देशमुखास रयतेसंबंधी आपले कर्तव्य पार पाडण्याविषयी ताकीद दिली. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 4, शिवाजी महाराजांची कोणती प्रेरणा भावी पिढ्यांना आदर्श राहील? आता आपण या प्रश्नाचं उत्तर लिहूया. उत्तर, शिवाजी महाराजांची स्वराज्य कार्याची आणि त्यांचे स्वराज्यात रूपांतर करण्याची प्रेरणा भावी पिढ्यांनाही आदर्श राहील. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपला प्रश्न पहिला पाठात शोधून लिहा पूर्ण झालेला आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 2, लिहिते व्हा. यामध्ये पहिला प्रश्न आहे, रयतेचे नुकसान होऊ नये म्हणून शिवरायांनी सैनिकांना कोणती ताकीद दिली? आता आपण या प्रश्नाचं उत्तर लिहूया. उत्तर, 1. शत्रूच्या स्वाऱ्यामुळे प्रजा त्रस्त होत असे, अशावेळी रयतेचा जास्तीत जास्त काळजी घेण्याचा महाराजांचा प्रयत्न असे. 2. शाहिस्तेखानाच्या स्वारीच्या वेळी महाराजांनी रोहिड्या खोऱ्याच्या देशमुखास रयतेसंबंधी आपले कर्तव्य पार पाडण्याविषयी ताकीद दिली. त्यांनी त्या देशमुखास गावोगाव हिंडून घाटाखाली जेथे सुरक्षित जागा असेल तेथे लोकांना नेण्यास सांगितले. 3. या कार्यास एका घडीचा दिरंग न करणे असे त्यास बजावले. 4. तसेच पुढे महाराजांनी त्याला सक्त ताकीद दिली की जर रयतेची अशी काळजी घेतली नाही तर मुघल सैन्य येईल, लोकांना कैद करेल आणि त्याचे पाप तुमच्या माती बसेल, अशी ताकीद रयतेचे नुकसान होऊ नये म्हणून शिवरायांनी सैनिकांना दिली.
अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 2, शिवाजी महाराजांचे धार्मिक धोरण सहिष्णू होते हे कोणत्या बाबीवरून दिसून येते? आता आपण याचं उत्तर लिहा. उत्तर 1, महाराजाचे धार्मिक धोरण सहिष्णू होते. जात, धर्म, पंथ याचा विचार न करता स्वराज्यात त्यांनी सर्वांना समान वागणूक दिली. 2, महाराजांनी आदिलशाहीतील जो प्रदेश जिंकला होता त्या प्रदेशातील मुस्लिम धर्मशाळांना अगोदर ज्या सवलती होत्या त्या पुढे तशा चालू ठेवल्या. 3, शिवाजी महाराजांच्या धार्मिक सहिष्णुतेबद्दल तत्कालीन इतिहासकार खाफीखान लिहितो, शिवाजीने आपल्या सैनिकासाठी असा सक्त नियम केला होता की मोहिमेवर असताना त्यांनी मशिदीला धक्का लावू नये. कुराणाची एखादी प्रत हाती पडल्यास तिला पूज्यभाव दाखवून ती मुसलमान व्यक्तीच्या स्वाधीन करावी. यावरून शिवाजी महाराजांचे धार्मिक धोरण सहिष्णू होते हे दिसून येते. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 3, शिवाजी महाराजांचे लष्करविषयक धोरण स्पष्ट करा. आता आपण याचं उत्तर लिहा. उत्तर, महाराजांच्या लष्कराची शिस्त कडक होती. सैनिकांना वेतन वेळेवर मिळावे तसेच ते रोख रकमेत देण्यात यावे अशी व्यवस्था त्यांनी केली होती. महाराजांच्या मोहिमा झाल्यानंतर सैन्यात जे मिळेल ते त्यांनी सरकारात जमा करण्यात यावे अशा प्रकारची लष्करास ताकीद होती. 2, लष्कराने लढाईत मिळवलेला ऐवज लपवून ठेवल्यास त्यास कडक शासन केले जाई. सैनिकांनी मोहिमेमध्ये पराक्रम केल्याबद्दल त्यांचा सन्मानही केला जाई. 3, लढाईत सैनिकांना वीर मरण आल्यास त्याच्या कुटुंबाच्या उदरनिर्वाहाची ती काळजी घेत असत. त्याचप्रमाणे शत्रू सैनिक लढाईत शरण आल्यास त्याला चांगली वागणूक ते देत असत. अशा प्रकारे शिवाजी महाराजाचे लष्करविषयक धोरण होते. या प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी प्रश्न क्रमांक 2 लिहिते व्हा या प्रश्नाचे उत्तरे पूर्ण झालेले आहेत. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 3, एका शब्दात लिहा. 1, स्वराज्याच्या आरमारातील महत्त्वाचा अधिकारी, तर याचं उत्तर असणार आहे दौलत खान. त्यानंतर पुढील प्रश्न आहे शिवाजी महाराजावर काव्य रचणारा तमिळ कवी, तर आता आपण या प्रश्नाचं उत्तर लिहूया. तर या प्रश्नाचं उत्तर असणार आहे सुब्रमण्यम भारती. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 3, बुंदेलखंडात स्वतंत्र राज्य निर्माण करणारा, तर याचं उत्तर असणार आहे छत्रसाल. आपण छत्रसाल हे उत्तर लिहायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 4, पोवाड्याद्वारे शिवाजी महाराजांची महती सांगणारे, तर याचं उत्तर असणार आहे महात्मा ज्योतिराव फुले. तर आपण या ठिकाणी प्रश्न क्रमांक 3 एका शब्दात उत्तर लिहा पूर्ण केलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपला पाठ क्रमांक 8 आदर्श राज्यकर्ता या पाठाचा संपूर्ण स्वाध्याय पूर्ण झालेला आहे. मला आशा आहे तुम्हाला सर्वांना हा स्वाध्याय नक्कीच आवडणार आहे. तुम्हाला जर हा स्वाध्याय आवडला असेल तर आपली शाळा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आम्ही आपणासाठी नेहमीच नवनवीन व्हिडिओ तसेच स्वाध्याय घेऊन येत असतो. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओसह आणि नवीन स्वाध्यायासह. तोपर्यंत सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.